नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती पुणे द्विसाप्ताहिक एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर अकरा हजार चारशे सहा Amravati Pune Express ही रेल्वे परभणी आणि परळी वैजनाथ मार्गे धावते. अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री सात वाजून पन्नास मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी चार वाजून पंचवीस मिनिटांनी पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ही रेल्वे एकूण आठशे वीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते आणि एकूण एकोणावीस रेल्वे स्टेशनवर थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण वीस तास आणि पस्तीस मिनटं लागतात. चाळीस किलोमीटर पर हवर ह्या स्पीडने ही गाडी धावते व आठवड्यातून दोन दिवस सोमवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम अमरावती ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री सात वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन बडनेरा जंक्शन येथे ही रेल्वे रात्री आठ वाजून सात मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून दहा मिनिटांनी रात्री ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा नऊ किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून तेहतीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे मूर्तिजापूर जंक्शन या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा एक्कावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
पुढे गेल्यानंतर ही रेल्वे नऊ वाजून दहा मिनिटांनी रात्री अकोला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर वीस मिनटं ही रेल्वे थांबते आणि पुन्हा नऊ वाजून तीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते तेव्हा अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे वाशिम या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि पुन्हा दहा वाजून तीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकशे सदुसष्ट किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून एकोणतीस मिनिटांनी रात्री हिंगोली ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनटं थांबून पुन्हा अकरा वाजून तीस मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा दोनशे पंधरा किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. बारा वाजून चोवीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे बसमत या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एक मिनटं थांबते आणि पुन्हा बारा वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा दोनशे त्र्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो आणि तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस देखील सुरू झालेला असतो. एक वाजून पंचवीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे पूर्णा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर पाच मिनटं ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि पुन्हा एक वाजून तीस मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा दोनशे पंच्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दोन वाजून तेहतीस मिनिटांनी रात्री ही रेल्वे परभणी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनटं थांबून पुन्हा दोन वाजून पस्तीस मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा तीनशे चोवीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पाच वाजून वीस मिनिटांनी पहाटे ही रेल्वे परळी वैजनाथ या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दहा मिनटं थांबते आणि पुन्हा पाच वाजून तीस मिनिटांनी पहाटे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. सात वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे लातूर रोड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दहा मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा सात वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते तेव्हा चारशे एक्कावन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. आठ वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे लातूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर पाच मिनिटं थांबून पुन्हा आठ वाजून तीस मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा चारशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे उस्मानाबाद या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा नऊ वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा पाचशे त्रेसष्ट किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर दहा वाजून चोवीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बार्शी टाऊन या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिट थांबते आणि पुन्हा दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा पाचशे नव्याण्णव किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. अकरा वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कुर्डुवाडी जंक्शन या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर पाच मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा अकरा वाजून वीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा सहाशे छत्तीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सकाळी ही रेल्वे जेऊर या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिट थांबून पुन्हा अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा सहाशे सत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. बारा वाजून चौदा मिनिटांनी दुपारी ही रेल्वे जिंती रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिट थांबून पुन्हा दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा सातशे पाच किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे दौंड जंक्शन या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबते आणि पुन्हा दोन वाजून पन्नास मिनिटांनी दुपारी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते तेव्हा एकूण सातशे चव्वेचाळीस किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. तीन वाजून चौदा मिनिटांनी दुपारी ही रेल्वे केडगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर एक मिनिट थांबून पुन्हा तीन वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा सातशे सहासष्ट किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे तीन वाजून तेहतीस मिनिटांनी दुपारी उरुळी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर दोन मिनिटं थांबून पुन्हा तीन वाजून पस्तीस मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा सातशे एक्क्याण्णव किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. चार वाजून पंचवीस मिनिटांनी दुपारी पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर या रेल्वेने एकूण आठशे वीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ही रेल्वे ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.